काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा. रा. अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. बडवाहला काही काळ राहून आनंदसागर गोंदवल्यास आले. श्री महाराजांनी त्यांना थोडे दिवस तेथे ठेवून घेतले व मग गावाकडे रवाना करून रामनामाचा प्रसार करण्यास सांगितले. त्याप्रमाणे ते त्यांच्या पिंपळगावाजवळीलच धनगर पिंपरीला एका राममंदिरात एक वर्ष राहिले. मग अंबडहून एक कोस अंतरावर असलेल्या पारनेर या गावी एका विठ्ठल मंदिरात गेले. तेथे सीताराम महाराज नावाच्या गृहस्थांकडे 3 वर्षे राहिले. चौथ्या वर्षी सीताराम महाराजांनी पंढरपुरात महाएकादशीला देह ठेवल्याने आनंदसागर पारनेरहून निघाले व अंबडला जंगलात एका मारुती मंदिरात आईला घेऊन 4-6 महिने राहिले व त्यानंतर काही दिवसांनी गोंदवल्याला गेले. आनंदसागर इंदोरला असताना कुठूनतरी श्रीरामाच्या मूर्ती आल्या होत्या. कुसाजीजी त्या आपल्याला देण्यास श्री महाराजांना सांगत होत्या, परंतु श्री महाराजांनी त्या आनंदसागरांना दिल्या व आता त्यांची अंबड येथे स्थापना करण्यास सांगितले. त्याचप्रमाणे मोगलाईत आनंदपुरम येथे एक रुईचे झाड होते. त्याचे खोड काढून त्याचा मारुती तयार करण्यास व त्याची स्थापना करण्यास सांगितले. त्याप्रमाणे आनंदसागरांनी प्रथम मारुतीची स्थापना केली तेव्हा तेथे लोकांचे मारुतीला सारखे नैवेद्य होऊ लागले व त्यामुळे आनंदसागरांची त्या भागात प्रसिद्धी झाली. मग त्यांनी तेथे जवळच म्हणजे अंबडला श्रीराममूर्तीची स्थापना केली व आपला शिष्य रमाकांत याला तेथे ठेवले व स्वतः श्री महाराजांच्या दर्शनाकरिता गोंदवल्यास गेले. ही गोष्ट सुमारे शके 1815 मधील आहे. आनंदसागर श्री महाराजांकडे आले तेव्हा अविवाहित होते व शेवटपर्यंत तसे राहू इच्छित होते, परंतु श्री महाराजांना ते मान्य नव्हते व त्यांनी लग्न करणे जरूर आहे असे ते त्यांना मधूनमधून अप्रत्यक्षपणे सुचवीत असत. त्याबद्दलच्या काही खात्रीलायक रीतीने समजलेल्या गोष्टी अशा. 1. श्री महाराज आनंदसागरांना म्हणत की मी तुझा गुरु व्हायला लायक नाही, कारण मी 2 लग्ने केली, परंतु शिष्य इतका वैराग्यसंपन्न आहे की त्याला एकाचीही गरज लागत नाही.
2. एकदा बडवाह येथे असताना आनंदसागरांची आई व त्यांच्याबरोबर दिलेल्या दोन विधवा मुली यांच्याकरिता म्हणून लुगडी घेऊन एक व्यापारी मनुष्य आला होता. तो आत बसला होता. बायका लुगडी पाहत होत्या. त्यावेळी महाराज तेथे आलेले होते. आनंदसागरही तेथे होतेच. मध्येच अमुक लुगड्याचा रंग चांगला आहे, ती घ्यावी, असे आनंदसागरांनी सुचविले. त्याबरोबर श्रीमहाराज म्हणाले, ज्याला लुगड्याच्या रंगात चांगले वाईट कळते त्याने लग्न केले पाहिजे. हे लुगडे माझ्या बायकोच्या अंगावर चांगले दिसेल असे त्यात सूचित झाले आहे, असे श्रीमहाराज म्हणाले. 3. एकदा श्रीमहाराज व श्री ब्रह्मानंद आनंदसागरांच्या घरी आले होते. त्यावेळी श्रीमहाराजांनी त्यांच्याकडे असलेल्या दोन मुलींना बाहेर बोलावून एकेकीला श्री ब्रह्मानंद व आनंदसागर यांच्या मांडीवर बसण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्या बसल्या व 5 मिनिटांनंतर उठून जाण्यास सांगितल्यानंतर आत निघून गेल्या. मग श्री महाराजांनी आनंदसागरांना तुला कसे काय वाटले असे विचारले. तेव्हा आनंदसागर म्हणाले, माझ्या मनात काही विकल्प आला किंवा काय ते आपणास ठाऊक आहेच. तेव्हा श्री महाराज म्हणाले, तुझ्या मनात विकल्प आला नाही हे खरे आहे, परंतु तो न येण्याकरिता तुला प्रयत्न करावा लागला. याचे कारण आपले मांडीवर बसलेली व्यक्ती स्त्री आहे याची तुला जाणीव होती आणि जोपर्यंत स्त्री पुरुष भेद जाणवतो तोपर्यंत अविवाहित राहणे खरे नाही. ब्रह्मानंदाला मांडीवर कोण बसले आहे याचा पत्ताच नव्हता. असो. साधक हो, श्री महाराजांनी परमपूज्य आनंदसागरांचा विवाह लावून देण्याचा प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.